नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपणा सर्वांचं मनपूर्वक आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा विषय खूप गंभीर आहे. आज आपण एका संवेदनशील विषयावर बोलणार आहोत. होय मित्रांनो, याचा कारण असं आहे. मित्रांनो, बघा या मेसेजमध्ये काय सांगितलं आहे. टीईटी, सीटीईटी, टीआयटी उमेदवारांचा अपमान थांबवा, अशा आशयाचा हा मेसेज आहे. राज्यात आज हजारो नव्हे तर लाखो टीईटी, सीटीईटी उत्तीर्ण व टीआयटी परीक्षा दिलेले पात्र उमेदवार वर्षानुवर्षे शिक्षक भरतीच्या प्रतीक्षेत आहेत. त्यांनी सर्व शासकीय पात्रता परीक्षा प्रामाणिकपणे दिल्या आहेत, निकाल मिळवले आहेत, मेहनत घेतली आहे, पण तरीही त्यांना नोकरी मिळालेली नाही. तर एकीकडे हे पात्र उमेदवार रांगेत उभे राहून पारदर्शक भरती प्रक्रियेची वाट पाहत आहेत, तर दुसरीकडे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी योजनेअंतर्गत काम केलेल्या व्यक्तींना मात्र मागच्या दाराने थेट नोकरी द्या अशी मागणी केली जात आहे. त्यावर सरकार स्तरावर देखील विचार सुरू आहे. हे नेमकं कसलं न्याय निवाड्याचं तत्व आहे? टीईटी, सीटीईटी, टीआयटी देणाऱ्यांनी काय गुन्हा केला आहे? त्यांची पात्रता, त्यांची गुणवत्ता, त्यांचे प्रामाणिक परिश्रम यांना काहीच किंमत नाही आहे का? मेहनत, पात्रतेचा आणि स्पर्धेचा अपमान का करण्यात येत आहे? टीईटी, सीटीईटी व टीआयटी परीक्षा देणं म्हणजे एक दिवसाचा खेळ नाही. हजारो उमेदवारांनी वर्षानुवर्षे तासिकामध्ये घाम गाळलाय, घरच्यांचा त्याग केलाय, खूप कष्ट घेतलेले आहेत. हे उमेदवारच शाळांमध्ये गुणवत्ता आणू शकतात, विद्यार्थ्यांमध्ये गुणवत्ता विकास करू शकतात, त्यांना नोकरी मिळाली पाहिजे. पण काही लोक मात्र बिनपात्रता प्रशिक्षण घेऊन थेट कायम नोकरी मागतात आणि काही नेते त्यांच्यासाठी सरकारकडे पत्र लिहितात. हे स्पर्धा आणि हे स्पर्धा परीक्षा देणाऱ्या त्या प्रत्येक स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यावर अन्याय नाही आहे का? त्याने घेतलेल्या मेहनतीचा अपमान नाही आहे का? आणि स्पर्धा परीक्षेच्या संपूर्ण प्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी गोष्ट नाही आहे का? या ठिकाणी या संदेशामध्ये तीन प्रश्न विचारलेले आहेत. प्रश्न पहिला, पात्र उमेदवारांना वर्षानुवर्षे रिक्त जागा दाखवून भरती न करणे हे कोणत्या न्यायाच्या तत्वात बसते? प्रश्न दुसरा, प्रशिक्षणार्थ्यांना मागच्या दाराने नोकरी मिळवून देणे हे गुणवत्ताधिष्ठित व्यवस्थेला हरताळ फासणं नाहीये का? प्रश्न तिसरा, स्पर्धा परीक्षा देणाऱ्या लाखो युवकांच्या भविष्याचा निर्णय मागच्या दाराने घेणं हे कोणत्या लोकशाहीला मान्य आहे? हे आजच्या या लोकशाहीला मान्य आहे का? अशा प्रकारचे तीव्र तीन प्रश्न या ठिकाणी उपस्थित केले जात आहेत. मित्रांनो, आता पुरे झाले. shikshak bharti केवळ सीईटी, टीटी, सीटीईटी किंवा टीआयटी पात्र उमेदवारांमधूनच झाली पाहिजे. मागच्या दाराने भरतीचा मार्ग कायमचा बंद करावा. वर्षानुवर्षे थांबवून ठेवलेली भरती तातडीने पूर्ण करावी. मेहनत करणाऱ्याच्या हक्कावर कोणाचंही गंडांतर चालणार नाही.
ही न्यायाची लढाई आहे, उपकाराची लढाई नाही आहे. त्यामुळे प्रामाणिकपणे अभ्यास करून स्पर्धा परीक्षा दिलेल्या, मेहनत करणाऱ्या आणि पात्रता धारण करणाऱ्याच एवढंच नाही तर स्पर्धा परीक्षा देऊन चांगले मार्क मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन अगोदर अशा प्रकारच्या कुठल्याही प्रकारच्या शासकीय नोकरीमध्ये झालं पाहिजे, त्यांना न्याय मिळाला पाहिजे. या बाबतीत तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? जर तुम्हालाही वाटत असेल तर आपल्यासारख्या अनेक पात्रताधारक विद्यार्थ्यांवर असा अन्याय व्हायला नाही पाहिजे, ज्यांनी प्रशिक्षण न घेता सेवे केली सेवा करून कायम करण्याची मागणी केलेली आहे त्यांना नोकरीमध्ये अगोदर स्थान मिळायला पाहिजे, की ज्यांनी पात्रता धारण केलेली आहे आणि स्पर्धा परीक्षा देऊन आपलं जे काही क्वालिफिकेशन आहे ते मिळवलेलं आहे, तर अशा क्वालिफाईड विद्यार्थ्यांचं सिलेक्शन व्हायला पाहिजे. याबाबतीत तुम्हाला काय वाटते? व्हिडिओमध्ये कमेंट नक्की करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. आजच्यासाठी एवढंच, धन्यवाद.